माणुसकीला काळीमा फासणारी घटना मुंबईतून समोर येत आहे. कर्जाची रक्कम वेळेत पूर्ण न करू शकल्यामुळे मारहाणीसह त्यांच्यावर अत्याचार करण्यात आला आहे. त्यांना मारहाण करत ओरल करण्यास भाग पाडल्याचा आरोप पीडित तरुणांनी केला आहे. यापैकी एक तरुण अल्पवयीन असून दुसरा तरुण 19 वर्षांचा असल्याची माहिती आहे. अल्पवयीन मुलांच्या तक्रारीवरून पोलिसांनी गुन्हा दाखल करून मुख्य आरोपीला अटक केली आहे. इंडिया टुडेच्या वृत्तानुसार ही संतापजनक घटना दक्षिण मुंबईतील LT मार्ग पोलीस स्टेशन परिसरात घडली आहे. अल्पवयीन मुलांनी आपल्या तक्रारीत म्हटलं की, दिलीप गोस्वामी या मुख्य आरोपीने 4 जुलै रोजी पीडित तरुणांसोबत येण्यास सांगितले. आरोपींनी मिळून दोन्ही तरुणांचे अपहरण केले आणि पुण्यातील भुलेश्वर येथील ऑफिसमध्ये घेऊन गेले. यानंतर दिलीपचे इतर तीन साथीदार धीरज, पंचूभाई आणि भरत यांनी दोघांना मारहाण केली. तसेच बेल्टने मारहाण केली. त्यानंतर चारही आरोपींनी मिळून दोघांना ओरल करण्यास भाग पाडले. त्यांनी या घटनेचा व्हिडिओ देखील शूट केला असं पीडित व्यक्तींनी सांगितलं. त्यानंतर आरोपींनी त्यांना पैसे परत करण्याच्या अटीवर सोडून दिले. यानंतर पीडित तरुणांनी यासंदर्भात आपल्या पालकांना याची माहिती दिली. अल्पवयीन मुलाच्या आईने थेट LT मार्ग पोलीस ठाण्यात आरोपीविरोधात तक्रार दाखल केली. पोलिसांनी तक्रार नोंदवून घेत तपासाला सुरुवात केली. तसेच तपास करून पोलिसांनी या घटनेच्या मुख्य आरोपीला बेड्या ठोकल्या. त्याच तीन आरोपी अजूनही फरार असल्याची माहिती आहे. सध्या पीडित तरुणावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मित्रांनो, ही बातमी गुगलवरून सर्च करून घेण्यात आलेली आहे. आपण जर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.